हे सिस्टम फेलियर आहे. आपण जे इथे बोलतो, चर्चा, दरवर्षी प्रश्न तेच, उत्तर तेच, प्रत्यक्षात काहीच घडत नाही. सभागृहामध्ये 15-15 दिवस झाल्यानंतर केंद्रीय पथक जर येणार असेल तर त्या केंद्रीय पथकाला दिसणार काय? आणि मग रिपोर्ट काय करतात? काहीच नाही, सर्व हिरवगार आहे, व्यवस्थितपणे आहे, कुठेच काही झालेलं नाही. बिअरच्या उत्पादनाला शुल्क, उत्पादन शुल्क माफीसाठी पैसा देतो, पण हे बाकीचे सगळे राज्यात उद्योग चालू आहेत, पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मग अशी दुहेरी भूमिका कशाला? अध्यक्ष महोदय, नियम 101 अन्वये राज्यातील अवकाळी व पावसामुळे व दुष्काळामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर जी चर्चा होत आहे त्याच्यामध्ये सहभागी होण्याकरता या ठिकाणी मी विचार मांडण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की दरवर्षी हा विषय जो आहे तो नेहमीचा आणि नित्याचा विषय झालेला आहे. एकतर पिकांचं वेळापत्रक हे बिघडू लागलेलं आहे. पेरणीसाठी केव्हा आणि किती पाऊस यायला हवा, नंतर उघड केव्हा किती असली पाहिजे, पाणी केव्हा यावं, थंडी केव्हा यावी, हे निसर्गाचं एक सूत्र एक नेहमीप्रमाणे राहिलेलं आहे. पण निसर्गाच्या सूत्रावर आपण काही नियंत्रण करू शकत नाही. नैसर्गिक आणि ग्लोबल वॉर्मिंगच्या कारणास्तव, अन्य कारणास्तव हे सगळं सूत्र बदलत चाललेलं आहे. बहुतांश सदस्यांनी आपापल्या मतदारसंघातले विषय मांडलेले आहेत आणि मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या परिस्थिती आपण पाहिलं, याच वर्षामध्ये जवळपास 3 ते 4 वेळा कुठे दुष्काळ आहे, पाऊसच नाहीये, कुठे अतिवृष्टी झाली, कुठे अवकाळी पाऊस झाला, कुठे आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. हा सगळा प्रश्न आता दरवर्षी नेहमीचा झालेला आहे आणि शासन जाहीर करतं पण तो पैसा वेळेवर मिळत नाही, कारण शासनाच्या तिजोरीचा पैसा त्यावेळेस नसतो. सरकार कोणाचं असो, पैशासाठी अडचणी निर्माण होतात, पैसे आपण घोषणा मोठ्या होतात पण प्रत्यक्षात मात्र तो पैसा त्या भागात पोचत नाही, हे आपण सर्वांनी आवर्जून पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मतदारसंघातले विषय घेतले पाहिजे. लोकांना मतदारसंघात लोकांची अपेक्षा असते की बाबा सभागृहामध्ये काही चर्चा याच्यावर झाली पाहिजे. माझ्या स्वतः जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या गोष्टी करायच्या या सांगत आहे मी. शेतकरी संख्या जी आहे जिल्ह्यामध्ये म्हणतो मी, एकतर 11.90 लाखाची शेतकरी संख्या आहे आणि विमा संरक्षित क्षेत्र 7.55 लक्ष आहे. शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा काढण्यासंदर्भात निर्णय घेतला, चांगली गोष्ट आहे. पण तो निर्णयाच्या पेक्षा पैसे शेतकऱ्यांना कसे मिळतील, 1 रुपया भरणं किंवा शेतकरी पीक विम्याचे पैसे भरण्यासंदर्भात तक्रार नव्हती. शेतकऱ्याची खरी अडचण आहे की पैसे भरून सुद्धा पीक विमा मिळत नाही आणि तोही वेळेवर मिळत नाही. आणि आता 25% अग्रिम जो द्यायला पाहिजे, खरं म्हणजे एखादी अतिवृष्टी झाल्यानंतर पहिल्यांदा तातडीने 25% अग्रिम जे द्यायला पाहिजे ते साधारण जिल्ह्यामध्ये 285 कोटी रुपये अजूनही देणं बाकी आहे. परवा जी गारपीट झाली ही या शेवटच्या 2 महिन्यामध्ये ही परिस्थिती आहे की अग्रिम सुद्धा 25% मिळालेलं नाहीये. त्यामुळे मला एवढंच सांगायचं, मागे मुख्यमंत्री म्हणाले होते, उपमुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही दिवाळी गोड करणार शेतकऱ्यांची. दिवाळी होऊन गेली, नंतर थोडेफार पैसे मिळाले, पण हे सूत्र काही जमत नाहीये. आपण कितीतरी घोषणा केल्या आणि मला मुद्दाम ही गोष्ट नमूद करायचं आहे की लोकांचा आता या सिस्टमवर विश्वास बसलेला नाहीये. म्हणजे अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय, माझं तर स्पष्ट मत आहे, हे सिस्टम फेलियर आहे. आपण जे इथे बोलतो, चर्चा दरवर्षी प्रश्न तेच, उत्तर तेच, प्रत्यक्षात काहीच घडत नाही. सभागृहामध्ये मतदारसंघाच्या त्या ठिकाणी समाधानाकरता सगळे या ठिकाणी बोलतात, प्रत्यक्षात अंमलबजावणी होते का? आम्ही कुठला राजकीय विषय सांगत नाहीये, पण तो फॅक्ट ही आहे की आपले दरवर्षीचे प्रश्न तेच आहेत, उत्तरं तेच आहेत, अंमलबजावणी होत नाही. आपल्याकडे पाऊस पडतो, दुष्काळ निर्माण कधी होतो, कधी अतिवृष्टी होते, मग पाहणी करता सर्व आमदार जातात, मंत्री जातात, परवाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जाऊन पाहून आले नागपूर जिल्ह्यामध्ये. हे आता लोक म्हणतात ती फक्त फोटो ऑपॉर्च्युनिटी आहे, जायचं, फोटो काढायचे, पाहणी करायची आणि पाहणी करून परत यायचं. उपयोग होतोय का याचा? एक फार्स झालेला आहे, हा एक पॉलिटिकल फार्स झालेला आहे. लोकांच्या समाधानाकरत जायचं आणि प्रत्यक्षात मात्र यात काही होत नाहीये. आणि पंचनामे, आता केंद्रीय पथक येणार अशी बातमी कालच्या परवाच्या पेपरला होती. मला सांगा, 15-15 दिवस झाल्यानंतर केंद्रीय पथक जर येणार असेल तर त्या केंद्रीय पथकाला दिसणार काय? आणि मग रिपोर्ट काय करतात? काहीच नाही, सर्व हिरवगार आहे, व्यवस्थितपणे आहे, कुठेच काही झालेलं नाही. या केंद्रीय पथकाला पहिल्यांदा घटना घडल्यानंतर 24 तासाच्या आत 48 काय तर निकष ठरवा ना, केंद्राकडे कळवलं पाहिजे. डबल इंजिन सरकार आपलं सांगा ना केंद्रामध्ये की बाबा ताबडतोब हा घटना घडली, ताबडतोब पथक पाठवा. 15 दिवसानंतर पथक येतं, काहीतरी थातूर मातूर पाहणी करतं, अधिकाऱ्यांना घेऊन रिपोर्ट करतं आणि मग सांगतात या जिल्ह्यामध्ये काहीच झालं नाही, मग पैसेवारी जास्त दाखवा, कमी दाखवा, हे सगळे गोष्टी सुरू होतात. आणि मग केंद्राची मदत जी काही मिळायची मिळते, कुठे मिळते, कुठे मिळत नाही. आमचं म्हणणं हे कुठेतरी याला एक टाइम शेड्यूल असला पाहिजे. त्याचबरोबर आपण राज्याला आणि राज्याची मदत, केंद्राची मदत, हे सगळं शेड्यूल जे आहे, तिजोरीमध्ये पैसा नसतो, घोषणा होतात, वर्षभर पैसे मिळत नाही, 6-6 महिने पैसे मिळत नाही, घर तर फॅक्ट आहे. त्यामुळे वर्षभराच्या आर्थिक नियोजनामध्ये ज्या आपण शेतकरी, जो लाखोचा पोशिंदा शेतकरी म्हणून आपण त्याचा उल्लेख करतो, कुठे काय तरतूद ठेवतो का आपण? नंतर मग ते पैसे नसताना मग कुठेतरी 20% कपात करा, बजेटला कपात करा, अमुक करा, तमुक करा, हे सगळे विषय निर्माण होतात. आणि विमा कंपन्यांच्या बाबतीमध्ये मला सांगा, या सभागृहात किती वेळा चर्चा झाली? विमा कंपन्यांच्या बाबतीमध्ये या सभागृहामध्ये किती वेळा चर्चा झाली, किती वेळा उत्तरं झाली? काय होतंय का? सरकारचं ऐकत नाहीत. म्हणजे कलेक्टरनी अधिसूचना काढून ट्रिगर प्रमाणे जे काही देणं आवश्यक आहे ती अधिसूचना काढून सुद्धा विमा कंपन्या या कलेक्टरला सुद्धा ऐकायला तयार नाही, शासनाला सुद्धा ऐकायला तयार नाही. मग एवढी हिंमत कशी काय या कंपन्यांची? आमचं म्हणणं एवढंच आहे, जर या खाजगी विमा कंपन्या प्रचंड प्रमाणात नफा कमवत आहेत, माझं म्हणणं ह्या बंद करून शासनाने वेगळी व्यवस्था काहीतरी केली पाहिजे, नाहीतर या विमा कंपन्या लोकांच्या मनामध्ये एक निर्माण झालंय की फक्त पैसे कमवण्याकरता या सगळ्या विमा कंपन्या मोठ्या प्रमाणात नफा कमवत आहेत आणि शेतकऱ्यांना मात्र त्याचा पैसा मिळत नाही. मध्यंतरी बीट पॅटर्न आमच्या धनंजय मुंडे साहेबांनी इंट्रोड्यूस केला, काहीतरी आणलं केंद्राने, त्याच्यामध्ये जाऊन त्याला प्रतिसाद दिला. आमचं म्हणणं एवढंच आहे की हे सगळं करत असताना विमा कंपन्याची जी मुजोरी चालू आहे याला कुठे लगाम देणार की नाही? या सभागृहात मागचं काळ रेकॉर्ड किती वेळा चर्चा झाली आहे विमाच्या बाबतीत, काही होत नाहीये, नथिंग, फक्त चर्चा आहे, पुढे काहीच होत नाही. अध्यक्ष महोदय, दुसरा विषय तो ह्याच्यामधला आहे की हे सगळं जे आहे याला टाइम फ्रेम असला पाहिजे. एखादी घटना घडल्या तर वर्षामध्ये 3-3 वेळा घडतंय, काही टाइम फ्रेम ठरवा ना की इतक्या दिवसात पैसे, सिस्टम निर्माण करा ना किती दिवसात पैसे दिले पाहिजेत, तरतुदी करा. पीक विम्याच्या बाबतीमध्ये मगाशी मी उल्लेख केलेला आहे. आज नांदेड जिल्ह्याचा उल्लेख मला मुद्दाम करायचा आहे की <clears throat> मे महिना, जून व जुलै महिन्यात मदत अजून शेतकऱ्यांना अजूनही मिळालेली नाहीये. जून जुलैतील नुकसानपोटी 420 कोटी रुपये जाहीर झाले, त्यातील केवळ 221 कोटी रुपयांचा वाटपाची प्रक्रिया झालेली आहे. उर्वरित मदत अजूनही मिळालेली नाहीये. त्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मला सांगा, एकीकडे आपण ठेकेदारांना गौण खनिजची रॉयल्टी माफ करतो, दुसरीकडे बिअरच्या उत्पादनाला उत्पादन शुल्क माफीसाठी पैसा देतो, पण हे बाकीचे सगळे राज्यात उद्योग चालू आहेत, पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मग अशी दुहेरी भूमिका कशाला? आमचं म्हणणं ह्याला प्रायोरिटी सगळ्यात जास्त द्या. राज्यामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीला सगळ्यात हायेस्ट प्रायोरिटी द्या. आणि काल विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे सरसकट हेक्टरी 50,000 रुपयाची मदत आणि बागायतीला 1 लाख रुपये हेक्टरी मदत देण्यासंदर्भात काल विरोधी पक्ष नेत्यांनी विषय मांडलेलाच आहे. आमचं म्हणणंच आहे या पार्श्वभूमीवर जे आपण बोललो त्याप्रमाणे झालं पाहिजे. शेतकरी फार हवालदिल आहे आणि हे पैसे न मिळाल्यामुळे त्याची आर्थिक फारच अडचण निर्माण झालेली आहे. आत्महत्या या वाढत चालल्या. महाराष्ट्रात सगळ्यात चिंतेची बाब आहे की महाराष्ट्र हा देशामध्ये सर्वात अधिक आत्महत्या करणारा राज्य आहे. अशा प्रकारचे एकंदरीत चित्र आज निर्माण झालेलं आहे. चांगलं नाहीये, याकरता गांभीर्याने पाहावं अशी विनंती करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.